Audio Jungle.
सेनगाव तालुक्यात तात्काळ पेरलेल्या पिकांचे पंचनामे करावे अशी मागणी निवेदनद्वारे भीमशक्ती रिपब्लिकन सेना यांच्यातर्फे करण्यात आली. भीमशक्ती रिपब्लिकनच्या वतीने पंधरा डिसेंबर रोजी सेनगाव तहसीलदार यांना विविध मागणी संदर्भात निवेदन देण्यात आलं होतं. यावेळी तहसीलदार यांना शिष्टमंडळाने निवेदन दिले. यावेळी सेनगाव तालुक्यातील गायरानधारकांचे तात्काळ पंचनामे करावे याकरिता विभागीय अध्यक्ष प्रकाश राऊत यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आलं. यावेळी अशोक खंदारे, गणपत मानोदकर, बेबाबाई गवई, चतुरबाई घोडे, भगवान कौदे, असुरबा फुवाटे, प्रल्हाद गवळी, पद्माबाई कोकाटे, शेषाबाई चव्हाण, दौलतराव गवई, नामदेव चव्हाण आदी गायरानधारक उपस्थित होते. यावेळी सेनगाव तालुक्यातील वडहिवरा, पुसेगाव आदी गावांचे गायरानधारक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काय मागणी केली?
आज मोजे सेनगाव तालुक्यात वडहिवरा या गावामध्ये जे काही सरकारी गायरान आहे त्या गायरानाचे पंचनामे झाले पाहिजेत. फॉरेस्ट डिपार्टमेंटनं जाणून बुजून जे काही मागासवर्गीयाच्या गायरानामध्ये जे काही खड्डे खतलेले आहेत, गेल्या एक पिढीपासून सरकारी गायरान पेरते तर पेरल्याच्या नंतर त्यामध्ये खड्डे खतते तर फॉरेस्टवाले गावामध्ये काही राजकारण राहते, राजकारणाच्या दृष्टिकोनातून एकूण मतदान नाही केलं तर बदला घेण्याची वेळ येते त्या लोकांवर. या दृष्टिकोनातून फॉरेस्टच्या काही अधिकाऱ्याला हाताशी धरून जाणून बुजून खड्डे खतलेले आहेत. तर आमची विनंती अशी आहे, या महाराष्ट्राच्या वनमंत्र्याला दिनांक एक तारखेला शिष्टमंडळ जाऊन भेटणार आहे आणि आमचा प्रमुख उद्देश आहे की त्याच्यावर स्थगिती आणा, खड्डे जे फॉरेस्ट जे खतलेले आहेत ते बुजून टाका आणि जे काही सरकारी गायरान पेरलेले त्याचे पंचनामे झालेले पाहिजेत, मग तूर, सोयाबीन, उडीद. पण हे असं काही होत नाही. त्यामुळे माननीय तहसीलदार साहेबांना आज आम्ही निवेदन दिलेलं आहे, जर आमचे या खड्डे बुजले नाही आणि पंचनामे नाही झाले तर माननीय तहसीलदार साहेबांच्या कार्यालयासमोर आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहोत.
Audio Jungle.